राजेश पाटील. हे चालू नाही का याच्यावर?
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
हे चालू असतं ना तुम्हाला सोपं गेलं असतं ना कोण बोलणार आहे हे करायला.
महाराष्ट्रामध्ये आदिवासी विभागामार्फत अनेक आश्रमशाळा अनुदानित आणि आश्रमशाळा सुरू आहेत, अनेक वसतिगृह सुरू आहेत, परंतु ह्या ठिकाणी शिक्षण घेत येणारे आदिवासी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये नियोजन करणारे शिक्षक आणि कर्मचारी यांच्यावर खूप मोठी जबाबदारी असते आणि मंत्री महोदयांना हे अतिशय चांगल्या पद्धतीने कल्पना त्याची आहे की शेवटी आदिवासी समाजाची मुलं आणि मुली यांचं शिक्षणाची एक दर्जा वाढवायचा झाला तर चांगले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तिथे कायमस्वरूपी नियुक्त असणे खूप महत्त्वाचे आहे.
अजेंडा म्हणण्यापेक्षा त्याच्यावरती जो येते. हो
मंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे इथे सांगितलेलं आहे की नव्यानेच आपण जे एन एम तिथे पद नियुक्त करणार आहोत, शिक्षकांची भरती प्रक्रिया आपण राबवणार आहेत, परंतु त्याच्या पलीकडे मला एक त्यांच्या लक्षात आणून द्यायचं आहे की जो कर्मचारी तिथे काम करतो रोजंदारीवर त्याच्या बाबतीमध्ये अजून कुठलाही शासन निर्णय घेताना दिसत नाही. अनेक कर्मचारी आहेत ते रोजंदारीवर काम करतात आणि गेले पाच वर्ष सहा वर्ष असं त्या पद्धतीने करतात आणि खास करून ही आदिवासी समाजाचीच मुलं जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर माझं मंत्री महोदयांना प्रश्न आहे की जे काही रोजंदारीवर काम करणारे जे कर्मचारी आहेत यांना तात्काळ तुम्ही परमानंट करणार का? प्रश्न क्रमांक एक. दुसरं असं की आजची जर जागरूकता बघितली तर आदिवासी समाजामध्ये मुलांचं मुलींचं शिक्षणाचं शिक्षण घेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, परंतु त्या अनुषंगाने प्रवेश क्षमता ही अतिशय कमी आहे. ज्या ठिकाणी दहावीपर्यंत शाळा आहे ते अकरावीचे वर्ग तात्काळ सुरू करणं आवश्यक आहे. माझ्या मतदारसंघातील खुटल इथे आश्रमशाळा आहे पालघरमध्ये, तर तिथे दहावीपर्यंत शाळा आहे, परंतु तिथे अकरावीचा वर्ग सुरू करण्याच्या बाबतीमध्ये गेले दोन वर्षापर्यंत सातत्याने मी तिथे मागणी करतो.
राजेशजी थोडक्यात मांडा,
मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की तिथे तात्काळ अकरावीचा वर्ग या वर्षी सुरू करावा, जेणेकरून तिथल्या आदिवासीमध्ये आदिवासी मुला मुलींना चांगलं शिक्षणाचं एक अकरावी बारावीचा वर्ग सुरू करता येतील. आणि एक अतिशय महत्त्वाचा विषय सांगतो की मुंबई आणि वसई पालघर या ठिकाणी शैक्षणिक संस्था खूप चांगल्या आहेत आणि वसईमध्ये मुलींचं आणि मुलांचं वसतिगृह पालघर तो थोडक्यातच अतिशय महत्त्वाचं आहे.
थोडक्यात थोडक्यात
ते संपूर्ण महाराष्ट्रातली मुलं तिथे वसतिगृहामध्ये शिक्षण घेण्यासाठी येतात, कारण ऑनलाईन प्रक्रिया आहे. तर माझं प्रश्न असा आहे, मागणी आहे की या पालघर जिल्ह्यामध्ये वसई तालुक्यामध्ये आणि पालघर तालुक्यामध्ये मुला आदिवासी मुलांसाठी आणि मुलींसाठी नवीन क्षमता वाढवून एक हजार विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींसाठी वसतिगृह चालू केल्यास इथे मुला मुलींची चांगली सोय शिक्षणाची होईल.
पुढे देतो
तर हे नव्याने याच्या बाबतीमध्ये शासन सुरू करणार काय, हा माझा तिसरा प्रश्न.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान सन्माननीय राजेश पाटीलजींनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्यांनी जर त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिल्या तर त्या ठिकाणी निश्चितपणानं हॉस्टेल्स आपल्याला सुरू करता येते. कारण त्या भागामध्ये जागा आपण शोधतोय, जागा मिळाल्या नाही म्हणून त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीने देऊ शकलो नाही. दुसरं आपण सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये मुलं दहावी पास झाले, अकरावीचं मी सन्मान्य सदस्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं आहे की आपण शासकीय आश्रमशाळा आणि अनुदानित आश्रमशाळा ज्या आश्रमशाळांमध्ये कमीत कमी तीस पोरं आहेत त्या ठिकाणी आपण हे तुकडी वाढ देण्याचा आपण प्रयत्न करतोय. सुरुवातीला आम्ही असं ठरवलं होतं की चाळीस ज्या ठिकाणी मुलं आहेत त्यांना आपण तुकडी वाढ देऊ, तशा पद्धतीच्या चौवेचाळीस तुकड्यांना वाढ दिलाय. त्याचे आदेश मी आता आचारसंहिता संपली का त्याचे आदेश का, काढतोय त्यांना तुकडी वाढ देण्याचा. आणि त्याचबरोबर तिसरा प्रश्न आपण जे म्हटलात की मुलं हे रोजंदारीवर जी मुलं आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये न्यायालयात गेली होती आणि माननीय न्यायालयाने काही आदेश दिले की ज्यांना दहा वर्ष झाले त्यांना आपण त्यांना रेग्युलराईज करा, नियमित करा, त्या पद्धतीचं आपण ते नियमित केलेले आहे. आणि बाकीचे जे उर्वरित आहे त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा शासन विचार करत आहे.
समोर आमदार आहे ते कोण आहे? डायरेक्ट स्टेट.